चला तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर चला, मी मस्तपैकी फ्रेश झालो, सकाळ झाली आणि सकाळ सकाळ म्हणलं अश्विनीचं काय चाललंय तुम्हाला दाखव. आणि सकाळ सकाळ अश्विनीला आमच्या त्रास झालाय थोडा, लवकर उठवले तिला 6:30लाच मी.
लांब धरा फोन.
आज म्हणलं उठ, भाकरी कर, मला ड्युटीवर जायचंय. ऊन पडायला लागला ग, चंद्र डोक्यावर आला. अय रुसली का काय तू? रुसली का काय? होय, काय झालं, काय झालं?
कुठं काय झालंय?
मग नाराज आहे तू आज माझ्यावर? हा का नाराज आहे? हा, का रडते तू? डोळ्यातनं धारा लागल्यात मित्रांनो तिच्या दोन्ही पण. बघा रडते, बघा बघा ना, बघा ना तिच्या डोळे बघा ना, का रडते तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर तिने एक सोडून दोन कांदे चिरल्यात. किती कांदे चिरल्यात? दोन कांदे चिरल्यात, हो का, दोन कांदे. त्याच्यामुळे काय झालंय, सकाळ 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 तिच्या डोळ्यातनं पाणी येतंय. आणि भाकरी राहिल्या, तिला म्हणलं सकाळ सकाळ आधी भाकरी कर, कालवण नसलं तरी चालेल, मला चटणी बांधून दे, नाही तर मी मटकी आणली ती चटणीत कालवून दे फक्त. तर कसं चाललंय तिचं? अगं राहून दे, कालवण राहू दे म्हण, भाकरी करून दे फक्त मला एक. अय पोरे, चटणी भाकर चांगली लागती खायला. अगं उशीर होतोय, लोक चंद्रावर गेली, मला निदान केंद्रावर तरी जाऊन दे इथं बारामतीत. अय अश्विनी हो, अश्विनी हो, काय ग बसा.
ग बसावं.
हो का मित्रांनो, कवा कालवण व्हायचं कवा भाकरी व्हायच्या? अगं 7:30 वाजतील, एवढ्या उशिरा जाऊन मी काय करू? हा अय, त्यासाठी म्हणतो पहाटे 5ला उठत जा, म्हणजे स्वयंपाक होईल 6 वाजेपर्यंत. कसं चाललंय, कसं चाललंय दमानी, कसं चाललंय? पळ की जरा थोडं. आणि एकदाच भाजी करते काय बाकी मटकीची? अय पोरे, अवघड आहे गड्या. मला एकट्याला खायला आणली का सगळ्यांना खायला आणली तीच काय ना. बरं राहू दे, मी कालवण करतो, पण तू भाकरी कर गड्या, एकच भाकरी कर. अय लय उशीर होईल, नग मुटकं हलवून नदी पाहिल्यावानी. बरं तावा मान पलीकडं, तोवर गरम होईल. अवघड आहे गड्या हिचं. उरक की, अय उरक म्हणा पटा पटा. अवघड आहे हिचं, का होईल काय नाही. अगं लय उशीर झालाय का? जाऊ उपाशी मी? जाऊ का? द्यायचा का नाही तुला डब्बा सकाळ सकाळ लवकर?
नाही द्यायचा.
अशी येड्यावानी करते का बघा मित्रांनो, तिला उरक म्हणतोय तर किती दमानी करते बघा.
जावा.
आणि मला म्हणते जावा. आता कवा मटकी व्हायची आणि कवा भाकरी व्हायच्या, आणि इथं 7 वाजत आल्यात.
बघा आता किती चपळ आहे अश्विनी, तुम्हाला लावतो. चल मी कालवून करतो. ताव म्हणते त्याच्यावर. गॅस तसं नाही चालू करायचा.
फोन धरा अजून त्याच्यावर.
गॅस पॅक धर की मी चालू करतो. बघ, कुणाचं काम नाही गॅस चालू करायचं. तू का आता चहा मांडला, मी तवा मांड म्हणल्यावर चहा मांडला. तोक तोक म्हण. बघा मित्रांनो, चहा मांडला मी आता. Good morning, good morning, good morning. हात राहिला का तो काय? हा, रात्री मी औषध लावलेलं त्याला. बघ की, वर हात घेऊन बघ की, असं दुमड बरं. मी ते औषध, मी तू झोपले औषध लावलेलं त्याला. हा हा, बघ, विचार मम्मीला. हो बघ, व्हायला लागला का नाही बघ. बघ अश्विनी, होतोय का नाही बघ. केला तिने, हो पूर्ण केला. मग रात्री मी औषध लावलेलं त्याला. मग पप्पा लय हुशार आहे. जा तिकडं, अनुष्का आली, स्वीट घरला आली बाहेर. आता तुझा अश्विनी चहा व्हायचा. बघता बघता 4 मिनिटं झाली मित्रांनो. आता हिने चहा मांडला, मुदा म्हणून मांडला बरं का चहा. दुसरं तिसरं कारण काय नाही, मुदा म्हणून मांडला. तिला माहिती आहे, नवऱ्याला आज उशीर करायचा म्हणजे करायचा. एक भाकर कर म्हणतोय फाटदेशीरनं. कालवणापाशी काय आहे, मी चटणी घेऊन जाईल. कसं चाललंय, कसं चाललंय? Good morning Anushka, good morning.
अरे good morning.
आवाज आवाज. Good morning.
Good morning.
Good morning. माझ्याबरोबर उठती बरं का ती. किती वाजता उठती माहिती आहे का? आणि मोबाईल घेऊन बसते. किती वाजता उठती ग? 4:30, 5, 5.
6:30 वाजता.
5 वाजता उठली आता.
5?
हा, आता 6 वाजत आले, 7 वाजत आले आताशी.
हा, बरोबर.
हो का, कसं चाललंय हे? कसं चाललंय, कसं चाललंय?
तवा म्हण की एका साईडला. अय होय ग, चहाचं खाली ठेवू पण तवा मान. अश्विनी हो, अय.
सरा.
बघितलं का मित्रांनो, माझे 10 मिनिटं घालवणार आहे इथं. भाजीला 10 मिनिटं घालवणार आणि भाकरीला 20 मिनिटं घालवणार. इथंच अर्धा तास जाणार. किती मीठ टाकलं ग, किती मीठ टाकलं ग? भास्कर मीठ, भास्कर. मला पण येते भाजी करायला. आता काय नाही हो का, हिच्याकडे बघत बसणार मी. कवर करते, कशी करते ती बघतो फक्त. आता का तिकडे चहा उकाळतोय, काय तुम्हाला सांगू उपयोग हो का, चहा उकाळतोय. एक कर म्हणल्या एक करते, मुरामून करते बघा. का गं असं पांढरी पांढरी दिसते तू? काय करता, लागतो बायकोला करू भाजी. मला कामावर जायचं लवकर, तर उरका नाही अजिबात. चहा महत्वाचा होता का?
हो.
तर तुम्हाला दाखवतो कोण कोण काय करते. माझी अनुष्का स्वीट गर्ल न सांगता न सांगता बघा तिने वरचं घर झाडून, हातरून काढून, शेवटी घर वट झाडून घ्यायला लागले. किती व गुणाचं लिकरू आहे माझं, असलं लिकरू अजिबात चार गावात हो गावात. काय हो तुम्हाला सांगू लेकराची गोष्ट माझ्या आहे ना ग, लय कामाची आहे ना ग तू?
हम्म.
हा आहे ना?
हाय. हम्म.
आपल्या घरात दुसरं कोण काम करतं का तुझ्या एवढं?
नाही.
हा नाही करत. एवढंच माझं लेकरू कामाचं आहे, एवढं स्वीट झालंय माझे. आणि काय सांगू हिला काय काय करावं आणि हिला गाडी शिकवायची. 2 दिवसात तुला गाडी शिकवतो. चला. आणि आ आणि आमची चिवी वर आणि आमची चिवी गाडी शिकली बरं का.
येतच नाही हो का?
हां, आमची चिवी कवाच गाडी शिकली. ह्या गोष्टीवर खूप उशीर होत चालला, पण काय आमचं झालं नाही दिसत. चहाच उकाळतोय आम्ही हो का. आतापर्यंत भाकर व्हायला पाहिजे होती. कशी करते तेच काय ना मला. उरक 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 उरक. आणि हो का, मी कप आणले दोन.
ह्यांना चहा प्यायला असू दे. झाली भाजी, झाली भाजी, झाली. हा भाजी झाली मित्रांनो, कवा जाईन असं झाले. तर ह्या गोष्टीवर इथंच व्हिडिओ टॉप करतो मी. मोठा व्हिडिओ बघू आता डबा झाल्यानंतर, भाकर झाल्यानंतर करतो मस्तपैकी. तर असू द्या, म्हणजे काढा सकाळ सकाळचं बायको तिथे चपळ दावा तुम्हाला. चहा केला तिने मस्तपैकी ओतला. आता चहा पेन, आता चहा पेन मस्तपैकी.
तुला चहा.
आणि मी काय चहा पित नाही आहे, मी आपलं औषध घेतो सकाळ सकाळ, एनर्जी ड्रिंक घेतो आणि मस्तपैकी एनर्जी येते, त्याच्यामुळे आपण चहा बंद केला आहे. ओके, तर असू द्या. चहा म्हणजे एक प्रकारचा विष आहे मित्रांनो, ती पिऊ नाही. पण काय सांगावं कोणाला, कसं सांगावं, चहानी रक्त जळतं, शरीराचं वाटोळ होतं.
जा बाहेर. तुमचं झालंय का?
हा येस, माझं झालंय.
धर, कोणाला चहा पाहिजे चिऊ?
चिऊ चहा दूध पित जा, पण चहा बंद करा बाळांनो.
मला पण दे.
तुला बिस्किट खायचं का?
नाही. आणलंय ना पप्पांनी, खाके.
बिस्किट पप्पाने आणलेलं बिस्किट रात्री म्हणे मीनीच खाला, अक्का पुडा खाला मम्मीनी बसून तुम्ही झोपल्यावर.
हो.
काय खाला माहिती का?
झोपल्या कुठे बिस्किट खातात का?
बरं खाला का नाही मम्मीनी? थांब, वरती मम्मीनी मोबाईलचा टॉर्च लावून रात्री बिस्किटचा पुडा किती वाजता खाला असेल?
9.
हा 9 वाजता खाला का नाही? खाला का नाही? खाला का नाही? थांब, खरं सांग, खाला का?
हो खाल्लं की, तिला भूक लागली.
हा मग अहो काय सांगू, अश्विनी बिस्किट खाते.
तुम्ही आणून दिलता?
मी नव्हता आणून दिला, पण तिला गुटगुटीत, तिचं गुटगुटीत व्हायचं कारण काय माहिती का?
अनुष्का, चहा ठेवलाय तर माझा चहा द्या इथला.
अश्विनीचं अनुष्का गेली ती घेऊन.
चहा घे. मला काय वाटलं मग.
तिला काय वाटलं याला पुण्यात ठेवला. अश्विनी गुटगुटीत व्हायचं कारण एकच आहे, ती म्हणजे बिस्किट खाते, भूक लागलं चहा बरोबर मस्तपैकी असं सगळ्यांचं जेवण होऊन देते आणि मग निवांत वर जाते, सगळ्यांपाशी येते, बिस्किटचा पुडा घेते.
काय झालं?
मग काय करते, बिस्किटचा पुडा घेते, आमच्यापाशी येते आणि हळूहळू एक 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 बिस्किट चहात बुडवून खाते, दुसरं काय नाही. कसं चहा पिते आणि तिकडे तवा तापतोय, कवा तवा तापायचा. आता बघा मग अशी 5 मिनिटाचा व्हिडिओ झाला, आता 5 मिनिटाचा झाला, 10 मिनिटं झाली, तिचं चहाच प्यायचं चाललंय.
बस की.
काय बाचकी? हा मग काय बाचकी? अय
चहा पिती ना मी.
संपत आलायची.
ठीक आहे, उरकला का तू?
तुम्ही ते बंद करा हो.
मला कामावर जायचंय म्हणलं, पोरं कामावाले असतील.
हा, जा आपण.
उरक की डबा लवकर कर ना. एक तर भाकर कर म्हणतोय तुला लवकर. चहा महत्वाचा होता का?
चहा नाही पेल्यावर.
आ?
Energy drink.
<laughs> चहा प्यायल्याशिवाय अनुष्का म्हणते येत नाही. काय येत नाही? एनर्जी येत नाही. तर चला बघा आता ती, तुम्ही फक्त बघत राहा. हा का, हा का. आता मग अशी ती डियारा संपवला त्यातला कपातला, आता इकडं बशीतला चहा पिते. आता काय सांगू, अगं एवढं चहा पिणं सेहत के लिए हानिकारक आहे. हेच नाही, रेशमा वहिनी, आई, अश्विनी आणि बापू.
तुम्ही त्यातलंच आहे ना का सांगू?
दादा. ह्यांना दिवसात 10 10 चहाचं कप लागत असते कमीत कमी. किती 10 आणि जास्तीत जास्त 12 होत असणार. प्रत्येक पाहुणा आला की चहा करतात, सगळेजणी मिळून पेतात. हां, विचारूच नका. कॉफी चहा, कॉफी चहा, यांनी बॉडी खराब होती, ह्यांना हे समजत नाही.
आमचे होते.
हां.
पप्पा.
हां.
काल एक बाबा बाई तिथं.
तसं म्हणायचं नाही. आजी आजोबा
आजी आजोबा आलती.
आलते. हां, काय झालं मग?
त्यांनी परत न चहा केला.
पुन्हा चहा केला का? हां, ठीक आहे. चला तर मग ह्या गोष्टीवर इथं व्हिडिओ स्टॉप करतो. कवा भाकर होईल तेव्हा होईल, भाकर होईल तेव्हा घेऊन जायचं. काय आपलं त्याच्यावरचं नडलं नाही, नाही झाली तर नाही न्यायची. काय आता ह्यांच्या मनाने होईल तसं होईल. ह्यांना चहाच महत्त्वाचा होता, भाकर महत्त्वाची नव्हती. काय करायचं, 10 वेळा म्हणतोय भाकर करा, भाकर कर, भाकर कर, तर भाकर अजिबात केली नाही, मुद्दामून तिने केली नाही. तर असू दे, हिने चहा केला पहिल्यांदा. तर किती वेळा सांगायचं ह्यांना समजून, भाकर कर, भाकर कर. राग काय आहे ना अश्विनीला, राग काय आहे ना, का काय आहे ना तुला राग? तशी भाकरीचं घेतलं, आता मस्तपैकी भाकर करल. ठीक आहे, ह्या गोष्टीवर मी पण नाही तिला लय त्रास देत, मुद्दामून त्रास दिला तिला गडीभर भाकर व्हायसाठी. तर झाली भाकर, आता लगेच होईल, 5 मिनिटात करन ती. मस्तपैकी भाकर घेऊन जातो. बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. सकाळ सकाळचा काय झालं, घरचा डबा नेलेला चांगलं असतं, बाहेरचं खाणं चांगलं नाही, कसलं मिळतं कसलं नाही. त्याच्यापेक्षा आपलं घरी आणायचं, बाजार वगैरे मंडई भरपूर आणायची आणि भरपूर घरचं डबा बांधून रोज न्यायचा आणि तेच खायचं. बाहेरचं सगळं स्टॉप बंद केलं आहे मी. वडापाव, बाहेर जेवणं, मिसळपाव खाणं, वडाभाजी खाणं, पावभाजी खाणं, मच्छी खाणं, चिकन खाणं, बाहेरचं सगळं स्टॉप बंद केलं. आपलं खावं वाटलं की घरी आणून खायचं. आज आणायचं होतं पण आज चतुर्थी वाटतं, अश्विनी म्हणले आज चतुर्थी, आज आणू नका, म्हणून आज रहित केलं मी. ठीक आहे, चला तर बाय सगळ्यांना ह्या गोष्टीवर. आणि माझ्या चिवड्याचं तिकडे कसं चाललंय बिस्किट खायचं.
हे बुडा नाही ते.
बुडा नाही का? बरं बरं, काय म्हणते अश्विनी?
इतकं छोटं दिलं.
नाही काय नाही.
काय म्हणते तर इकडे बघ.
स्वयंपाक चालला, भाकरी करायची.
भाकरी करायची होय. बरं ठीक आहे, असू द्या, तिला भाकरी करून या मस्तपैकी. तर सांगा कसं झालं व्हिडिओ. बाय.